नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे नऊ फेब्रुवारी, वार shukrvar आणि या दिवशी आलेली आहेत mauniamavsya. प्रत्येक महिन्यामध्ये amavsya ही येतेच, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. पौष महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला darshmauniamavsya असं म्हटलं जातं. अमावस्येच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची असते, त्याचबरोबर आपल्या घराची साफसफाई आपल्याला करायची असते, घरातली निगेटिव्हिटी ही घराच्या बाहेर काढायची असते, त्याचबरोबर पवित्र नद्यांमध्ये स्नान करायचं असतं आणि दानसुद्धा करायचं असतं. जर प्रत्येक अमावस्येला आपण हे छोट्या छोट्या गोष्टी जर केल्या तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. त्याचबरोबर अमावस्येला काही उपाय देखील करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे रात्रीतून नशीब बदलून भाग्योदय होईल आणि पुढील सात पिढ्या आपल्याला काहीही कमी पडणार नाही. नोकरी, व्यापार, धन, संतान या सर्व इच्छा आपल्या पूर्ण होतील आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला का करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये प्रखर पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात. जसे की बघा, घरात सतत वादविवाद, भांडणे, कलह, मतभेद, वारंवार पैशांच्या अडचणी येतात, भरपूर असं कर्ज आपल्यावरती होत असतं, कर्जातून आपली लवकर मुक्तता होत नाही, घरात लक्ष्मी ही टिकत नाही, तसेच घरामध्ये सतत आजारपण वाढत असतं, आपल्या मुलांची प्रगती होत नाही, आपली महत्त्वाची कामंसुद्धा पूर्ण होत नाही, नोकरीमध्ये सुद्धा अडथळे येतात, एखादा व्यवसाय असेल तर तो सुद्धा चांगला चालत नाही, यासारख्या अनेक अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. आणि जर अमावस्येला आपण हा जर उपाय केला तर कितीही प्रखर पितृदोष हा आपल्या नष्ट होईल आणि आपल्या सगळ्या मनोकामना या पूर्ण होतील. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, पिंपळाचं झाड जे आहे ना हे ज्ञान आणि शांततेचं प्रतीक मानलं जातं आणि याच झाडाखाली बसून गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती आणि तेव्हापासूनच या वृक्षाला ज्ञानाचा वृक्ष असं म्हटलं जातं.
त्याचबरोबर बघा, श्रीकृष्णाने सुद्धा या पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचं ज्ञान दिलं होतं, म्हणून या पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यात या झाडाची पूजा जी आहेत ना ती मंगळवारी, शनिवारी आणि अमावस्येला, पौर्णिमेला या विशेष तिथीला जर काही उपाय आणि सेवा केल्या तर नक्कीच सर्व देवदेवतांची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते. पिंपळा झाडाचं एक खास वैशिष्ट्य असं आहे की या झाडाखाली कधीच गवत उगत नाही आणि या झाडाला कधीही फळं सुद्धा येत नाही. पण हे झाड इतर झाडांच्या प्रमाणामध्ये शेकडो वर्ष जगत असतं आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटलं गेलं आहे. तसेच या पिंपळाच्या झाडांच्या जे मुळं असतात त्यात भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात वास करतात आणि नारायण स्वतः फांद्यांमध्ये वास करतात असं सांगितलं गेलेलं आहे. याशिवाय त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी आणि सर्व देवदेवता सुद्धा वास करत असतात. पिंपळाच्या झाडांमध्ये सर्व देवदेवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचे महत्त्व हे अधिक पटीने वाढत जाते. त्याचबरोबर असं म्हणतात की अमावस्येच्या दिवशी आपले पितृसुद्धा त्या पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असतात आणि म्हणूनच आपल्याला काही उपाय आणि सेवा या करायच्या असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी चार वाजल्यानंतर हा उपाय जो आहे ना तो करायचा आहे. कारण पिंपळाच्या झाडाची पूजा जी असते तर ती सायंकाळी केली जाते. यासाठी आपल्याला हा उपायसुद्धा सायंकाळी चार वाजल्यानंतर करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, एक तांब्याचा कलश जो असतो ना तो पाण्याने भरून घ्यायचा. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध जे असतं ना ते टाकायचं. कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं जे दूध असतं ते तुम्हाला टाकायचं आहे. याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, थोडासा गुळाचा खडा जो असतो तो तुम्हाला टाकायचा आहे आणि त्याचबरोबर अगदी चिमूटभर तुम्हाला अक्षदा म्हणजे तांदूळ टाकायचे आहेत. आणि यानंतरनं तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. या हा जो दिवा असणार आहे तर हा दिवा तुम्हाला चौमुखी बनवायचा आहे, म्हणजे चार वातींचा हा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. हे जे पाणी आहे तर हे आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. हा चौमुखी दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल जे असतं ना ते टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे पण तेल असेल ते तुम्ही टाका आणि त्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ किंवा पांढरे तीळ जे असतात ते तुम्हाला टाकायचे आहेत. आणि असा हा दिवा तुम्हाला तिथे पिंपळ झाडाखाली सायंकाळच्या वेळेस लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर झाडाखाली थोडीशी घाण असेल म्हणजे काही इतर वस्तू पडलेल्या असतील तर त्या तुम्हाला सर्वप्रथम उचलून घ्यायच्या आणि यानंतर हा दिवा आणि हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे.
सगळी पूजा करून झाल्यानंतरनं पिंपळ झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या, दोन्ही हात जोडायचे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. आपल्या घरी येण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला आमंत्रित करायचं आहे. यानंतर पितरांची सुद्धा माफी मागायची आहे. पितृदेवतांना सांगायचं आहे, आमच्याकडनं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचा आशीर्वाद हा सदैव आमच्यावरती राहू द्या, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण उद्या जी amavsya आलेली आहेत ना, ही amavsya आपल्या पितृंच्या तिथीसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. यामुळे आवर्जून आपल्याला पितरांची माफी मागायची आहे आणि त्यांचासुद्धा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. तर असा हा उपाय जो आहे ना तो आपल्याला उद्याच्या दिवशी सायंकाळी चार वाजल्यानंतर न करायचा आहे. करून पहा, अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व दिलं जातं. जीवनातील सर्व दुःख आणि अडचणी या दूर होतात आणि प्रत्येक मनोकामना ही पूर्ण होते असं म्हटलं जातं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.